आयुष्यामध्ये एवढे व्यस्त राहा की उदास होण्यासाठी वेळच मिळणार नाही. हसून पाहिलं तर सगळं जग रंगीत आहे. ओल्या डोळ्यांनी पाहिलं तर आरसासुद्धा फिकटच दिसतो. माहीत नाही कसे आहे हे जग. वाईट लोकांना नेहमी संधी मिळते आणि चांगल्या लोकांना धोका मिळतो. प्रेमाचं गणित असलं की तिथे दोनमधून एक गेल्यावर काहीही शिल्लक राहत नाही. तुटून जातात अशी नाती बऱ्याच वेळा, ज्यांना सांभाळण्याचा प्रयत्न एकट्यानेच केला जातो. कधीही कोणाकडून इतकी अपेक्षा ठेवू नका की त्या अपेक्षेबरोबर तुम्हीही तुटून जाणार. नातं बोलून दाखवलं जात नाही तर निभावलं जातं. मग ते दूर असो किंवा जवळ असो. असं नातं कधीही तुटत नाही ज्या नात्यांमध्ये नातं निभावण्याची इच्छा दोन्हीकडून असते. चांगल्या चेहऱ्यापेक्षा जास्त चांगला स्वभाव असणे गरजेचे आहे. चेहरा तर वयानुसार बदलतो, पण चांगला स्वभाव आयुष्यभर तुमची साथ निभावतो. चेहऱ्यावरचं हसू खोटंसुद्धा असू शकतं. माणसाला पाहणं नाही तर समजून घेणं शिका. नात्यांची मुळं मजबूत असतील तर दुरावा असला तरी काही फरक पडत नाही. आयुष्यात सगळ्यात कठीण काम आहे लोकांना ओळखणं. नातं आहे म्हणून नातं बनत नाही तर नातं निभावल्याने बनते. आयुष्य जगण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं करण्यासाठी समजून घ्यावं लागतं. जेव्हा काहीही समजत नाही तेव्हा शांत बसून स्वतःला समजून घेतलं पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःला शांत ठेवायला शिका. अर्ध्या अडचणी आपोआप संपतील. हजार अडचणी असूनसुद्धा चालत राहणं म्हणजेच खरं आयुष्य आहे. जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीवही होत नाही. तुम्ही कितीही चांगले असले तरीही असं कधीच होणार नाही की सगळेच तुमच्यावर खुश असतील. वाईट वेळ असेल तेव्हा मेहनत करा आणि चांगली वेळ असेल तेव्हा लोकांची मदत करा. गरजेपेक्षा जास्त चांगलं असणंसुद्धा गरजेपेक्षा जास्त अपमानित करत असतं. आजकालचे नाते सूर्यफुलांसारखे झाले आहेत. जिथे जास्त फायदा मिळेल तिथे वळतात. बऱ्याच वेळा मनातून उतरलेले लोक समोर जरी आले तरी दिसत नाहीत. जास्त नाही पण इतके तरी सफल व्हा की आपल्या आईवडिलांची प्रत्येक इच्छा आपण पूर्ण करू शकतो. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.